सर्व स्वागत आपल्या लाईव्हमध्ये करतो आहे. आणि या ठिकाणी आमचे मित्र या ठिकाणी या ठिकाणी आलेले आहेत. माऊली, तुम्हाला काय वाटतं आजची परिस्थिती? आज उपोषणाचा सहावा दिवस या ठिकाणी होतोय आणि उपोषण सुद्धा सहावा आहे या तेरा बारा तेरा महिन्यामधलं, नेमकं काय सांगाल तुम्ही?
जय जाऊ.
हॅलो देऊ नका, बोला.
आम्हाला खरं तर आम्ही Parbhanii तून आलो आहे. आम्ही Parbhanii त म्हणजे Parbhanii आंतरवालीपासून शंभर दीड दोनशे किलोमीटर जरी असलो आम्ही राहायला, पण मनानं आम्ही आंतरवालीमध्ये आहेत. दादाची आपली परिस्थिती आपल्या सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा मीडियाच्या माध्यमातून पाहिल्यानंतर मन हेलावून जाते की इतकं कसं निष्ठुर सरकार असेल, हे सरकार इतकं कसं गेंड्याच्या कातडीचं असेल की तुम्ही दिलेले शब्दसुद्धा तुम्हाला पाळता येत नाहीत. आणि उपोषण करते Manoj Jarange पाटलांची परिस्थिती बघून दगडाला सुद्धा पाझर फुटावा, मात्र ह्या म्हणजे निर्दयी हरामखोर सरकारला का पाझर फुटत नाहीये, हा प्रश्न मराठा समाजाला, एकूण मराठा समाजाला पडलेला आहे. जर तुम्ही म्हणताय हे सर्वसामान्याचं सरकार आहे, हे मराठ्यांचं सरकार आहे, हे गरजवंताचं सरकार आहे, मग तुम्हाला हे आमचा गरजवंताचा लढा का दिसत नाही? या निमित्तानं मला हा प्रश्न या सरकारला विचारावा वाटतो. जर तुम्ही जर तुम्ही हे काढलं होतं, गॅजेट काढलं होतं, तो गॅजेटची सुद्धा तुम्ही पूर्तता केली नाही. जर तुम्ही वाशीला जर शब्द दिला होता की आम्ही याची परिपूर्णता करू आणि आम्ही छत्रपतीची खोटी शपथ घेणारा छ मुख्यमंत्री,
ओके. आणि जर बघितलं माऊली, आज पाऊस या ठिकाणी येतोय आणि आज ज्या रस्त्यानं तुम्ही या ठिकाणी पोहोचला आहात तो रस्ताही तुम्ही सध्या जर बघितलं तर त्या ठिकाणी सुद्धा म्हणजे पावसामुळे अनेक मराठा बांधवांची येण्याची गैरसोय या ठिकाणी होते आहे, रस्ता अडवला जातोय. काय वाटतं या म्हणजे जवळपास जर बघितलं तर काय वाटतं या गोष्टीमुळे की रस्ता अडवला गेलेला आहे आणि येणाऱ्या सर्व मराठा बांधवांची गैरसोय होती, रस्ता अडवला जातोय, जो रस्ता पर्यायी मार्ग दिलेला आहे तो अगदी चिखल झालाय त्या रस्त्याने आणि प्रचंड पाऊस सुद्धा या ठिकाणी आपण पाहताय. आताच एक लाईव्ह सध्या सुरू आहे, तेही लाईव्ह आपण तुम्ही पाहतच असाल. या ठिकाणी प्रचंड पावसामध्ये सर्व हे मराठे या ठिकाणी पोहोचलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. आताच अपडेट आपल्यापर्यंत देतोय आणि नक्कीच माऊली मला एकदा सांगा की नेमकं काय वाटतं बरं, ही परिस्थिती सरकारनं निर्माण केलेली आहे वडीगोद्रीच्या आंदोलनाच्या विषयी नेमकं काय वाटतं?
मला एक म्हणायचं या निमित्तानं की सरकारनं कितीही रस्ते अडवले आणि कितीही आम्हाला खड्ड्याचे क किती परिश्रमाचे, किती आमची बेजारी झालेले रस्ते दिले तरी चालते, पण आम्ही मराठे आंतरवलीत येणार म्हणजे येणार आणि या सरकारला जाब विचारणार आम्ही की तुम्ही ही परिस्थिती निर्माण केली आहे. मला सांगा, वडीगोद्रीतला आंतरवलीत येण्यासाठी जो चांगला रस्ता आहे तो मुद्दाहून अडवण्यात आलेला आहे, हे तर माझ्या या निमित्तानं स्पष्ट आरोप आहे. आणि वडीगोद्रीचं एकूण सगळं आंदोलन हे सरकार स्पॉन्सरच असलं आहे काय, हा सुद्धा प्रश्न या निमित्तानं आम्हाला पडतोय.
अ, सरकार पुरस्कृत आंदोलन आहे का हा प्रश्न आपल्याला पडतो पडतो आहे. आणि अ, या उपोषणाबद्दलच्या Parbhanii जिल्ह्यामध्ये काय पडसाद उमटतायत, Parbhanii जिल्ह्यातल्या तरुणांचं काय म्हणणं आहे अ, आता जे उपोषण चालू आहे या उपोषणासंदर्भामध्ये?
तुम्हाला सांगतोय की आज एकूण पूर्ण Parbhanii जिल्ह्यात आज आणि उद्या या उपोषणाच्या समर्थनार्थ बंद आहे आणि तो बंद कडकडीत आहे. मराठे सोडून द्या, बाकी सर्व समाजाचे लोकसुद्धा स्वयंस्फूर्तीने आपले दालनं बंद करतायत. याचा अर्थ की सगळ्यांना या आंदोलनाचा हेवा आहे, कोणीही याला विरोध करत नाही. फक्त जे काही चाललंय ते सरकारच्या कुरघोड्या चालू आहे.
अ, सरकारच्या कुरघोड्या चालू आहेत आणि सरकार अ, समजा Parbhanii मध्ये सध्या आजचा बंद जो आहे, आज तर म्हणजे जो बंद पुकारला गेलाय पूर्णतः बंद आहे का आणि उद्या अ, सोमवारी सुद्धा बंद आहे, नेमकं काय सांगाल?
हो, आज सुद्धा बंद आहे. मुख्य शहरात पाथरीमध्ये आज बंद आहे आणि उद्या पूर्ण मुख्य शहरात आणि बाकी सगळ्या तालुक्यामध्ये गावोगावी सुद्धा उद्या बंद आहे. आणि लोक सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोणाला बंद करा म्हणायची गरज पडत नाही, ते स्वतःहून बंद करतायत. त्याचा अर्थ की जो सर्वसामान्य समाज आहे, जो सर्वसामान्य ओबीसी आहे, यांना सुद्धा वाटतं की मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. पण काही राजकीय बांडगुळ आहेत जे स्वतःची पोळी भाजण्यासाठी जे स्वतःच्या समाजाला न्याय देण्याऐवजी दुसरी भूमिका घेत आहेत आणि त्यांचं या लाईव्हच्या माध्यमातून मला नाव सुद्धा घ्यायची इच्छा नाही.
अ, बरंच जर बघितलं तर संपूर्ण महाराष्ट्रभरच या आंदोलनाची धग आहे आणि सध्या जर सरकारनं मागण्या मान्य केल्या नाहीत तर काय पडसाद उमटतील? सध्या आता बंदचे सध्या हाक पुकारली जाते प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्यामध्ये आणि इथून पुढे काय प्र- पडसाद उमटतील?
आम्ही तर असं धरू ठरवून आलोय की Manoj दादा भविष्यामध्ये जे धोरण ठरवताल तेच धोरण आणि तेच तोरण. दादांनी राजकीय भूमिका घेतली तर आम्ही दादांनी एखाद्या दगडाला शेंदूर लावावा, आम्ही त्याला देव मानावं. दादांनी कुठलाही कॅन्डिडेट द्यावा आणि त्याला मराठवाड्यात नाही तर महाराष्ट्रातील लोक जास्तीत जास्त पद्धतीने निवडून देतील.
बोलत राहा, बोलत राहा.
आणि याच अनुषंगानं कारण जोपर्यंत या ह्या लोकांचा जीव राजकारणामध्ये आहे आणि जोपर्यंत त्यांची राजकीय महत्त्वाकांक्षा आपण धुळीस नेणार नाही तोपर्यंत यांना मराठ्यांचा क्यू येणार नाही किंवा मराठ्यांच्या आंदोलनाची दखल हे लोक घेणार नाहीत, या पद्धतीनं आम्हाला तरी वाटतंय सध्या हे तरी.
मित्र आहे माझा. अ, नक्कीच बांधवांनो, नक्कीच आपण पाहतोय. धन्यवाद बाऊली, तुम्ही या ठिकाणी अमूल्य प्रतिक्रिया आपल्या दिलेल्या आहेत आणि
या आपल्या चॅनलचे सुद्धा आम्ही आभार मानतो, कारण प्रत्येक आंदोलनाची अपडेट ही सर घरी बसून आमच्यापर्यंत येते, त्याचा तुमच्याही समर्पणाला खरंच धन्यवाद दिले पाहिजे.
धन्यवाद. या ठिकाणी काही महिला सुद्धा आलेल्या आहेत आणि त्या महिलाही या ठिकाणी पोहोचलेल्या आहेत. आपण बाई, अ, ज्या महिला आल्यात अ, त्यांच्याशी आपण संवाद साधूया. कुठून आलायत आणि काय, अ, कुठून आलाय, नाव काय तुमचं?
जय जिजाऊ.
ठेवून दे.
मी धाराशिव जिल्ह्यातून परंडा तालुक्यामधून आम्ही आलेलो आहोत. अ, आज आम्ही बऱ्याचशा महिला आणि जवळजवळ आमचे अ, पुरुष लोक जवळजवळ सात ते आठ गाड्या आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. आणि येताना खूप त्रास झाला दादा आम्हाला, कारण अ, येताना गाड्या अडवल्या गेल्या आणि वडीगोंद्रीच्या ठिकाणी त्या ठिकाणी अ, अगदी खूप मोठा पाऊस चालू होता. तिथं आम्ही विचारलं गेलं की आम्हाला दादांना अ, भेटायला जायचं आहे आणि दादांना भेटायला जाय जायचं म्हणलेलं असताना देखील तिथून गाड्या आमच्या सोडल्या नाहीत. खूप मोठा पाऊस चालू होता. त्या ठिकाणी पोलिसांचा कडक बंदोबस्त होता. त्यांना आम्ही विचारलं की हे कोणी तुम्हाला परमिशन दिली आमच्या गाड्या अडवण्यासाठी किंवा ही गाडा गाड्या र- किंवा रस्ता रोखण्यासाठी? तर त्यांच्याकडून आम्हाला समाधानकारक उत्तर कुठलंही मिळालं नाही.
हे Antarvali सराटीतून आहे. Antarvali सराटीतल्या प्रत्येक घडामोडी, प्रत्येक अपडेट आपल्या देण्याचं काम आपण आपल्या या अ, चॅनलच्या माध्यमातून करतो आहोत. गरजवंत मराठ्यांचा लढा आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण अ, करतो आहोत. नक्कीच ज्या बांधवांनी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल अशा सर्व बांधवांना विनंती आहे अ, की चॅनलला सबस्क्राईब करा. गरजवंत मराठ्यांचा लढा आपल्या या चॅनलच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रभर पोहोचवण्याचं काम आपण अ, करतो आहोत. आत्ताचं फुटेज, आत्ताचं लाईव्ह अपडेट आपल्यापर्यंत देतोय. हे लाईव्ह अपडेट आहे Antarvali सराटीतून. Antarvali सराटीमध्ये सध्या एक ब्रेकिंग न्यूज सुरू होती. ती ब्रेकिंग न्यूज अशी होती की सध्याचं अ, जे आहे की अ, रस्ता अडवला गेला होता. त्या रस्त्याच्या संदर्भातही अनेक अ, म्हणजे चर्चा झाल्या आणि अ, त्या स पुन्हा रस्ता अ, मोकळा करण्यात अ, आलेला आहे. आपण पाहतोय सध्याचा अपडेट Antarvali सराटीतून. आपला मित्र उदय भिसे पाटील प्रत्येक घडामोडी, प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत देण्याचं काम आपण आपल्या या चॅनलच्या माध्यमातून करतो आहोत. अ, संघर्ष योद्धे Manoj Jarange पाटील यांच्यासोबत हा गरजवंत मराठ्यांचा लढा आपल्या या चॅनलच्या माध्यमातून आपण सर्व गरजवंत मराठ्यांपर्यंत अ, पोहोचवण्याचं काम आपण करतो आहोत. अ, नेटवर्क थोडं अ, क- जाम आहे म्हणून आपल्यापर्यंत व्यवस्थित व्हिडिओ पोहोचत नाही आहेत. पुन्हा मी लाईव्ह येईल, पुन्हा थोड्याच वेळामध्ये लाईव्ह अपडेट आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम करेल.